लक्ष देऊन बघा. राजपुत्र या शब्दाचा समास ओळखा. राजपुत्र या शब्दाची फोड होते राजाचा पुत्र, म्हणजे चाचीचे चेचाची झाजी जे जे जाजी हे विभक्तीचे प्रत्यय आहेत. आणि कुठली विभक्ती आहे तर षष्टी, म्हणून पेपरला उत्तर मिळतं ह्याचं षष्टी तत्पुरुष समास. आता लक्ष व्यवस्थित द्या. समास म्हणलं की सम अधिक अस. समासाचे मुख्य प्रकार सांगा तर चार. त्याच्यातला पहिला आहे अव्ययभाव समास, त्याच्यानंतर आहे तत्पुरुष समास, त्याच्यानंतर आहे द्वंद्व समास आणि त्याच्यानंतर आहे बहुव्रीही समास. याचे उपप्रकार आहेत चार, द्वंद्वमध्ये आहेत तीन, तत्पुरुषमध्ये आहेत सात, पण विभागले गेलेले आहेत मुख्य दोन प्रकारामध्ये, त्याच्यात समानाधिकरण आणि व्याधिकरण. आणि अव्ययभाव समासामध्ये अतिशय महत्त्वाचा एकच उपप्रकार आहे द्विरुक्त शब्द. अव्ययभाव समास म्हणलं पहिलं पद महत्वाचं, तत्पुरुष म्हणलं दुसरं पद महत्वाचं, द्वंद्व म्हणलं दोन्ही पदे महत्वाची आणि बहुव्रीही म्हणलं की तिसरं पद महत्वाचं असतं. मग हे समास नावाच्या टॉपिक अंतर्गत येणारे घटक आहेत. व्यवस्थित पहा, परीक्षेला पडलेला प्रश्न आहे पालघर police ला. उत्तर आहे षष्ठी तत्पुरुष समास. चला, thank you.